जगदंब जगदंब. सोळाशेचे ते शतक होते. संपूर्ण महाराष्ट्र सुलतानाच्या पायाखाली चिरडला जात होता, गुलामीच्या वरवंट्याखाली भरडला जात होता. अंगणातील तुळस म्हणू नका, गोठ्यातील गाय म्हणू नका की घरातील स्त्री म्हणू नका, कोणी कोणी सुरक्षित नव्हते. अशातच अशातच स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवाजी महाराज व राणी सईबाई यांच्या पोटी एक बीज अंकुरले आणि त्या बीजाला, त्या अंकुराला मोठ्या कष्टाने, मोठ्या हस्ताने मासाहेब जिजाऊंनी खतपाणी घातले, जोपासले, वाढवले आणि या महाराष्ट्राला एक कल्पवृक्ष मिळाला. त्याचेच नाव धर्मवीर संभाजी. हो, तो मीच संभाजी शिवाजी भोसले, शूराबांचा शूर छावा. पण या छाव्याचा, या धर्मवीराचा संपूर्ण जीवनपटच यातनांनी, डावपेचांनी आणि फितुरीच्या आगीने धगधगलेला आहे. लहानपणीच आमचे मातृछत्र हरपले व वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी आम्हा सोलीस म्हणून शत्रूच्या गोटात जावे लागले. पण सिंह जसा न डगमगता न घाबरता संपूर्ण जंगलात बिनधास्त वावरत असतो, अगदी तसेच अगदी तसेच आम्ही तेथेही वावरत होतो. शत्रू नुसता रणांगणातच गारद करता येत नसतो, तर तो त्याच्याच गोटात जाऊन रक्ताचा एकही थेंब न सांडता गारद करता येतो. हे त्या दिवशी मिर्झा राजे जयसिंग यांना सारीपाठाच्या डावात आम्ही दाखवून दिले. पुढे आग्रा भेटीत राजांसोबत आम्ही देखील गेलो. तेव्हा औरंगजेब आम्हाला पाहून म्हणतो कसा, क्यों रे संभा, तुझे हमारा डर नहीं लगता? तेव्हा आम्ही कडाडलो, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता है. पण घरातल्या लोकांच्या फितुरीने आम्ही अखेर मधोमध सापडलो. गरुडाला चोहो बाजूंनी गिधडांनी घेरले. वाघाला मारण्याचा तो लांडग्या कुत्र्यांचा कुटील डाव होता. पण तेथे जरी आम्ही एक पाऊल पुढे टाकून नजर जरी वर केली तरी तो गनिम दहा पावलं मागं सरकायचा. अरे सापाने कधी मुंगूस मारलेला ऐकलंय का? गरुडांनी गिधडांनी कधी गरुड मारलेला ऐकलंय का? पण त्या दिवशी पण त्या दिवशी फितुरीच्या चालीने आम्ही अखेर जेर बंद झालो. मराठ्यांचा मुकुट मोगलांच्या पायात पडला. हत्तीला जसं साखळदंडानं बांधून ठेवावं, अगदी तसंच अगदी तसंच आम्हाला डांबून ठेवण्यात आलं होतं. कुणीतरी यायचं, खाली पडलेला दगड उचलायचं, धाप छातीवर आपटायचा, त्या दगडासोबत रक्ताची चिळकांडी उडायची. कुणीतरी यायचं, भाल्याच्या तलवारीच्या टोकानं शरीरावर रेषा उमटवायचं, त्या रेषांसोबत रक्ताची धार लागायची, रक्त रक्त मातीवर मुद्रा उमटवीत जायची. अरे इतकं रक्त आलं होतं, इतकं की सेंदूर फासलेल्या हनुमानासारखे दिसत होतो. अरे झुकलो असतो, नमलो असतो तर आयुष्यमध्ये जगलो असतो. पण झुकेल तो संभाजी कुठला, नमेल तो संभाजी कुठला आणि वाकेल तो संभाजी कुठला. मग का सोसलो, का सहन करत राहिला? स्वराज्यासाठी, रयतेसाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि अस्मितेसाठी. आणि असंच आलं औरंगजेबाच्या समोर. आम्हाला पाहून म्हणतो कसा, ऐसी औलाद हमारे यहाँ क्यों पैदा नहीं हुई? तेव्हा आम्ही कडाडलो, अरे.
तुझ्या पोटी कसा येईल संभाजी? संभाजी येईल तर तो फक्त आणि फक्त सह्याद्रीच्या कुशीत आणि शिवछत्रपतींच्या कुशीतच. स्वतःच्या बापाला विष देऊन मारणारा तू, स्वतःच्या भावांची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कसा येईल संभाजी? संभाजी येईल फक्त आणि फक्त सह्याद्रीच्या कड्यावर आणि औरंग्या आणि औरंग्या तुझ्या तुझ्या सारख्याच्या नरड्यावर. महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू, इथेच माती करू तुझी. सिंहाचे बछडे जगतातही सिंहासारखेच आणि मरतातही सिंहासारखेच. चिडूनच त्याने दुसरा प्रश्न विचारला, कहा है तेरी दौलत, कहा है तेरा खजिना? अरे इथली माती म्हणजे आमचा खजिना, इथला कण आणि कण म्हणजे आमची दौलत. तू पळवलास खजिना, तू लपवलीस दौलत, पण आम्ही होणार नाही तुझ्यासारखे, होणार नाही बेमान. अरे हो महाराष्ट्र हात देऊन भीक घालतो तुझ्या सारख्यांना, घेत नाही अशी, घेऊ तर फक्त मनगटाच्या जोरावर. आई भवानीचे पुत्र आम्ही, लढू शेवटच्या श्वासापर्यंत लढू, रक्ताचा थेंब थेंब असेपर्यंत लढू. चिडूनच त्याने आदेश दिला, काफिर की आंखें निकाल दो, इसकी आंखें जलाती बहुत है. गनीम आले समोर, हातात लाल तप्त सळया. कळून चुकलं, डोळे जाणार आता आपले. डोळे बंद केले, डोळ्यांसमोर उभे राहिले ते आबासाहेब, मासाहेब, भाऊसाहेब. स्वराज्य, रयत, मावळे. अरे आपल्या पायात काटा घुसला तर दहा दिवस पाय धरून बसतो आपण, पण त्या दिवशी पण त्या दिवशी लाल तप्त सळया घुसवण्यात आल्या असतील, किती वेदना झाल्या असतील, किती. दुसऱ्या दिवशी आम्हाला औरंगजेबाच्या समोर आणले, तेव्हा आम्ही कडाडलो, अरे हाथी घोड़े तोफ तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा ये छावा अब भी तुझ पे भारी है, अब भी तुझ पे भारी है. चिडूनच त्याने आदेश दिला, काफिर की जुबान काट दो, इसकी जुबान बोलती बहुत है. गनीम आले समोर, जबडा उघडायचा प्रयत्न केला, जबडा काय उघडेना. एकाने युक्ती केली, आमच्या मस्तकावर प्रहार केला, प्रचंड दाब दिला, प्रचंड, तरी जबडा काय उघडेना. अरे जबडा उघडेल कसा? वाघाचा जबडा आहे, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजत येतात, हे आमची अवकात सांगणारा संभाजी आहे. एकाने युक्ती केली, आमचे नाक चिमटीत दाबून धरले, श्वासासाठी जीव तळमळला, ओठ लावले, त्याच संधीचा घेतला फायदा, साशी घातली आत, जीभ ओढली बाहेर आणि सप जीभ पडली होती समोरच. वळवळत लवलवत त्या जिभेलाही वाटलं नसेल आपण आपल्या राजापासून वेगळं झालोय. तिसऱ्या दिवशी हात, चौथ्या दिवशी पाय आणि तब्बल चाळीस दिवस, तब्बल चाळीस दिवस आमच्यावर अनन्वित अत्याचार चालले होते. खाटीक जसा बैलाची चामडी सोलपटून काढतो, अगदी तशीच आमची चामडी सोलपटण्यात आली होती.
अरे कुणी पाहिलं असतं ना, वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे हा. तरी सर्जा सोसत राहिला, सहन करत राहिला. का? कशासाठी? स्वराज्यासाठी, रयतेसाठी, या धर्मासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी, अस्मितेसाठी आणि आम्ही शिवछत्रपतींचे पुत्र आहोत या अभिमानासाठी सहन करत राहिलो. पण हा छावा संभाजी, हा छावा संभाजी असा संपणाऱ्यातला नाही. तो आजही इथे बसलेल्या प्रत्येक तरुणाच्या मनामनात आणि या मातीच्या कणाकणात आजही जिवंत आहे. आणि म्हणूनच इथे बसलेल्या प्रत्येकाने माझ्यासोबत एक शपथ घ्या की स्त्रींनी स्थापन केलेल्या या स्वराज्याचे सुराज्य आणि संवर्धन करण्यासाठी आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जगदंब जगदंब.
जय. जय. महादेव. महादेव.